काऊन रे रोशन, आज जाणार नाही वाटते कामाले? नाही, आज तर उघड दिसून राहिली, मग कामाला जात नाही का तू? का घरीच राहून राहिला?
बाबा, भाऊजीचा फोन आला होता. भाऊजी म्हणे मला काम आहे म्हणे ते अशी तिथं लावले आहे म्हणे माणसं कामावर, आज काही सुट्टी आहे नाही. भाऊजी म्हणे मला त्यासोबत काम आहे म्हणे, तू नको जाऊ म्हणे. तुले मला येऊ नाही दिलं भाऊजीनं. मला म्हणते भाऊजी तू नको येऊ म्हणते. माहीत नाही काय झालं आणि काय नाही. तर आता मी काम तर चांगलं करून राहिलो बाबा, पण पहिल्या पहिली वेळेस नाही करत होतो. हो, मला त्रास येते, ते काम होत नाही ना माझ्याकडून ते माती गोट्याचे काम, तर मला त्रास तर येतेच. पण मग आता धीरे धीरेच करीन ना मी बाबा. पण मग भाऊजीने माहीत नाही माझं काम आवडलं नाही तर काय माहीत काय आहे का नाही. तर मला म्हणे तू येऊ नको, थांब म्हणे, मी त्या घरी येतो म्हणे. मला फोन आला होता, मला म्हणे घरीच थांब, जाऊ नको कुठं, काम आहे म्हणे ते अशी. आणि मी तर इथं बसूनच आहे. भाऊजी म्हणे नको जाऊ म्हणे कामावर, तर मग मी गेलोच नाही. नाही तर दुसऱ्या इकडे लावून देत असेल रे ते जवाई तुले. त्याला वाटत असेल याच्याकडून काही माती माती गोट्याचे काम होत नाही, हा तर दुसऱ्या इकडे लावून देत असेल असं मला वाटते बा माझ्या अंदाजावरून. तर काय सांगू त्या जवळचं लोक, काय चालून राहिलं काय नाही चालून राहिलं. म्हणे म्हणे घरी थांब, तर मी बसून आहे केव्हाचा वाट पाहून राहिलो मी.
रोशन्या, तू कामावर जात आहे का नाही जात आहे मला सांग. नसून जात तर मग मी पोळ्या नाही टाकत त्यासाठी डब्यावर, आणि थोड्याशा कमीच टाकतो, कारण की घरी असलं का जेवण नाही काही नाही बरोबर, निसा हिंडत राहते इकडं तिकडं. म्हणून म्हटलं डब्यावर कामावर गेला का डब्यावर जेवढ्या दिले पोळ्या बरोबर खाते तो. हा, आणि घरी असलं का जेवतच नाही जास्त. तशाच पोळ्या राहते शिया. मी एकटी किती किती खाऊ रे शिड्या पोळ्या? नुसती चिवडा बनवून चिवडा बनवून नुसतं. हा, कोणीच खायला नाही पाहत, मलाच खा लागते एवढं, आणि फेकून किती देत जाऊ मी. आणि तू जात नसशील तर पोळ्या कमी टाकतो मग, सांग लवकर.
नाही जात नाही म्हणे भाऊजी, मला नाही म्हणत होते तू नको येऊ म्हणे कामावर, तर नाही जात मी.
काय करून मग तू कामच नसन करत बरोबर, म्हणून म्हणत असं. फुकटचा रोज देन का रे तुले? हा, मारलोय तर म्हणते तिथं हा कामावर, तर काय रे देणार आहे तुले फुकटचा रोज? हा, एक माणूस दुसरं सांगितलं त्याने पटपट काम होते, तू काम नाही करत असन बरोबर.
अहो करतो ना आई, काय हो तुम्हाला कोणालाच माझ्यावर विश्वास नाही बसत. आता ते भाऊजी म्हणे घरी थांब, मी येतो म्हणे घरी. हा तर मग येऊ नको म्हणे तू कामावर, मी थांबलो मग घरी.
चल, तुया मागं काही लागायला परवडत नाही मले. चल, मायावाला स्वयंपाक व्हायचा आहे, बाया निघन लवकरच निघते आजकाल बाया. मग दोन दोन इकडे होके घेते, 3-3 वाजेपर्यंत तिकडं करते आणि 3 वाजतापासून तिकडं 6 वाजेपर्यंत दुसरे इकडं करते साऱ्याच्या साऱ्या बाया. मग इकडून तिकडं पळते वावराकडून नुसतं डायरेक्ट तिकडं. मग मला लवकर लवकर करावं लागेल. चाल बाप्पा, जातो मी.
अच्छा बहीणचं जवायचं काय चालू आहे? याले काऊन थांबून ठेवलं घरी तो? हा कामाला नाही नेलं ना, घरीच थांबून ठेवलं.
अबे इथंच बसला आहे का बे तू? हा, तुला म्हणलं होतं ना इकडे येतो म्हणून, फोन करून सांगितलं होतं ना, घरीच बसलाय का? चाल बरं थोडंसं, चाल, काम आहे त्याशी.
तुम्हीच तर म्हणे जी भाऊजी घरी थांब, मी येतो म्हणे घरीच.
हो म्हणलं होतं, पण मग नंतर तुला तिकडे ये म्हणलं होतं का नाही, तर मी तिकडेच वाट पाहत बसलो. हा झाडाकडे तू आलाच नाही. चल बरं, थोडंसं काम आहे, चल.
बरं बरं, चला चला.
आहे ना श्याम्या, बरोबर आहे ना? हे जमते आले आहे का नाही? एक नंबर आहे. तू सांग तुला का इरादा आहे तर. तुले कामाले त्याकडून ते काम काही होत नाही, तुला सांगतो मी मिस्त्रीचं काम. हा त्याकडून काही होत नाही रोशन. तर तू हेच माझ्या मताने हेच काम कर, एक नंबर काम होईल. आणि बसल्या बसली तुला कामही होते आणि तुला पैसेही भेटते आणि एवढं मेहनत करा नाही लागत. हा थोडंसं सकाळी सकाळी उठा लागते बा थोडंसं. हा तर तेवढी तर मेहनत कोणालाही करावं लागते. मेहनतीशिवाय आजकाल कोणतं काम होते? बिना मेहनतीचं काम कोणतंच नाही आहे. तू पाय बा, तुला जर मेहनत करायची असेल तर मग हे वाला मेहनतीचं काम होय. हा सकाळी उठा लागेल त्याले, हा लागेच थोडाफार मी तुला मदत करीन, आपला श्याम्या बी आहे मदत करायला तुला चालू होतपर्यंत. पण तू सांग, तुला पट्टे काय सांग. अरे एक नंबर आहे सूरज, त्या डोक्यात नाही एक नंबर आयडिया आली, एक नंबर आहे. माय तर म्हणणं आहे बाई, यानं हेच करायला पाहिजे. एक नंबर आहे, मस्त काम आहे, एक नंबर.
<laughs> भाऊजी तुम्ही ना खरंच खरंच मला वाटलं तुम्ही काय ते बोलावलं, मला मला घरी ठेवलं हा असं वाटलं. एक नंबर आहे, मला मला पटलं. पण पण आता एक नंबर आहे भाऊजी, एक नंबर, मस्त काम. हा पण याच्यासाठी पैसे लागणार ना भाऊजी. आई मला आता पैसे देणार नाही. एक तर मी असं कांड करून चुकलो तर आई माझ्यावर आता विश्वास ठेवणार नाही. आई नाही बाबाई नाही, दोघंही नाही ठेवणार, तर मला पैसे देणार नाही. हे काम चालू करायसाठी पैसे तर लागणार ना माझ्याजवळ. आता माझ्याजवळ कोण, आता माझ्यावर कोणी विश्वासच ठेवणार नाही भाऊजी. तर आता कसं करायचं? तुमचं जे म्हणता ना तुम्ही, माझ्या डोक्याला एक नंबर पटलो. मग तुम्ही मस्त आयडिया काढली, एक नंबर आयडिया काढली.
काय मी त्या भाऊजी होय. हा पण पैशाच्या बाबतीत मी लय स्ट्रिक आहे बा. तो मायावाला साया असो का माझा मित्र असो का कोणी असो, मी तुला पैसे देतो. हा तुझे चांगलं सराई चालेपर्यंत, हा सुरळीत चालेपर्यंत सगळं व्यवस्थित मी करून देतो तुला. आता बायकोचा भाऊ म्हणल्यावर हा प्रश्नच नाही आहे का नाही? <laughs> कमसे कम रोशनी तर म्हणून मला का माझ्या भावाला चांगल्या वडणावर लावलं म्हणून. हा, तशी तुझी बहीण माझ्यावाला नाव तर घेतच नाही अशी. <laughs> सूरज, तू जे काही म्हणतो ते सगळं बरोबर आहे. तुला जे सांगितलं याले हा रोशनले ते सगळं, पण हा ते कसं मेहनतीचं काम आहे. हा पण याच्याकडून जमन काय ते विचारणं त्याला पहिले. यानं कधी कोणतं काही केलं नाही, कामावरच आलं तर कसं लुलम्यावानी करते रे मला. हा कसं करते ते? हा आणि लढलंच त्या दिवशी. हा आणि खरंच याच्याकडून मेहनत होईल का बे? हे तर त्याच्यापेक्षा मेहनतीचं काम आहे. हा इथं आमची मेहनत स्वतःच आहे सगळं काही, तर जास्तच मेहनत करावं लागणार. याच्याकडून होईल का तुझ्या सायाकडून सांग बरं आता.
श्याम, मी करतो सगळं, सगळं बरोबर करतो. हा सगळं करतो, उठतच जाते मी. फक्त तुम्ही दोघं जण मला काही दिवस सपोर्ट करा, काही दिवस हे करा. हा माझ्याकडून मला समजेपर्यंत, कारण की मी कोणतंच काम करून नाही. तर आता मला कोणत्या ना कोणत्या कामात लक्ष घ्यायलाच लागेल ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे काम असं होऊ शकते, होय माझ्याकडून, काऊन नाही होय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदाच मला सवय पडली तर पडूनच जाय. हा मी करतो ना, मेहनत करायला तयार आहे, मी मेहनत करायला तयार आहे, सर्व करायला तयार आहे. आता मला कडून चुकलं, काम कसं करावं लागते, घाम कसा द्यायला लागते, पैसे कसे कमवावं लागते, सर्व समजलं. मी आता लय पस्तावतो, हा लय पस्तावतो मी सूर हे श्याम. आता मला नाही का तू असं नको समजू. आता आता मी करून राहिलो, माझी कंडिशन आता मला जवळजवळ मी पाहून राहिलो कशी जाते कामाले, बाबा कशी जाते. मी आतापर्यंत बाहेर होतो तर याची कदर मला एवढी नाही होय. आता मला समजते ते काहून मला बोलते काय तर. मी करतो करतो मी करतो मी करतो, फक्त मला सपोर्ट करा. आणि माय असं म्हणणं आहे का आई जोडून बाबा जोडून आता पैसे नाही ना असते तरी त्याने मला दिले नसते, कारण का त्याचा विश्वासच नाही, आता माझ्यावर विश्वास करतच नाही ते.
तुम्हीच दोघं आता माझ्यावर विश्वास करा. हा भाऊजी, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास करा. तुम्हाला दगा नाही देणार मी. हा, तुम्ही जे मग काम सांगितलं ना मला, जे जे सांगितले ना मला आयडिया, ते सगळी पटली. फक्त आता सपोर्ट करायचा राहिला बाकी. एवढा करा, मी तुमचा एक एक रुपया वापस देईन. सगळं एकूण एक रुपया वापस देईन मी तुमचा, खरंच वापस देईन मी. माझं काम सुरळीत लागलं ना, मी एकूण एक रुपया वापस देईन मी.
चालेल ना, चालेल चालेल. मी तसंही बी त्याकडून पैसे घेणारच आहे म्हणा. कसे काढते मला हे नको समजू, पैसे मी तुला लावायला तयार आहे आणि तू व्यवस्थित काम केलं पाहिजे फक्त. हा, तुला पहिलेच समजावून सांगून राहिलो मी की तुया मी बिनफालतू पैसे कोणाचे मागं लावत नाही. हा, तुला सांगतो मी. हा, तू सरकार सुद्धा वागला पाहिजे, सुधारला पाहिजे, त्याच्यासाठी मी पैसे लावून राहिलो. माझे पैसे तर तू देशीलच असं नाही, पण नाही का कसं आहे, आणि तू ना मेहनत केली पाहिजे. आता तू म्हणतोस एवढा मेहनत करायला तयार आहे तर ठीक आहे, आम्ही दोघं सपोर्ट करू तुले. हा, काही दिवस त्यासोबत येऊ, काही दिवस हे करू. हा, आपल्याला पाहा लागून विचारपूस करावं लागून तिथं जे लोक हे काम करते ते. हा, सगळं बरोबर करून देतो. फक्त तुला मेहनत करायची आणि इमानदारीनं राहायचं फक्त. काय पाय तुला अशी माती गोट्याची कामे करा नाही लागन आणि पैसे तर पैसे येईन. सांग.
भाऊजी, तुमच्या पलीकडे नाही आहे आता मी. तुम्ही जसे म्हणाल तसं करतो मी. हा, एवढा चांगला विचार तुम्ही माझ्यासाठी सोचला तर मी खरंच तुम्हाला दगा देईन का नाही देणार दगा?
ठीक आहे, उद्यापासून करू आपण चालू, आहे का नाही श्याम? बरोबर आहे रे? हो हो, उद्यापासून करू, काम नाही करू, चालू करून द्या. आज ना उद्या करण्यास आहे, उद्यापासूनच करून देऊ. चालू चालू चालू. उद्या सकाळी सूट आणि आमच्यासोबत चाल दोघे जण, आम्ही तुला सपोर्ट करतो, चाल.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही घरी. हा.
घरी कोणाला सांगू नको सध्याच. जोपर्यंत तुझं काम सुरू होत नाही तोपर्यंत तू घरी कोणाला सांगू नको.
नाही भाऊजी, मी कोणालाच सांगत नाही. जोपर्यंत माझं काम सुरू होत नाही तोपर्यंत मीच कोणाला सांगत नाही. हा, मला सगळेजण आता असे समजते मी कामी, तर मी आता जोपर्यंत कामाला लागत नाही चांगल्या तोपर्यंत मी का नाही म्हणजे कामाला हे नाही करत सुरुवात, तोपर्यंत मी कोणाला सांगत नाही. मी जातो घरी.
तुला वाटते का बे हे काम करून म्हणून? अबे करन ती आता. आता त्याच्यावर रट्टी गट्टी पडली ना बे. हा, पडली ना, करून करून मला तरी वाटते त्याच्या चेहऱ्यावरून, बोलण्या चालण्यावरून तुम्हाला वाटते करणच म्हणून. तू मेहनत करून तू आता आता करून चाल ना. तू चालत नाही का? का मागून येतो मी जातो. हे काय मी कपडे घातले, चाल चाल, चालत असशील माझ्यासोबत. जेवू दे बे थोडंसं, जेवण करून येतो मी नंतर. चाय तू समोर. बरं ये.
बरं झालं तू आली बाई. हा राणी माझ्यासोबत हा दवाखान्यात. अन सूरज लय वेळ नाही होता. माझी सासू तर आता कामातल्या कामातच आहे आणि कोणाला न्यावं म्हणून समजच नाही. हा, आणि दवाखान्यात आज जाणं लय जरुरी होतं, डॉक्टरींना बोलावलं होतं, ते सोनोग्राफी करायची होती. तर मस्त आहे म्हणे बिचारे बाळ. हा, मस्त आहे म्हणे बाळ म्हणे, मायावाला पाणी गिनी सगळं व्यवस्थित आहे म्हणे. हा, मस्त सांगितलं बाई, एवढं मस्त वाटलं बाई. हा, आणि पाय हो बिचारे, आम्ही लग्नाच्या पहिले त्याला पाडूनच राहिलो होतं. हा, किती मूर्खपणा करून राहिलो होतो. आता एवढं मस्त वाटते बिचारे. हा का खूपच. हा, आणि मस्त पोटातही हालत जाते बिचारे, इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं पाहिजे बिचारे, असं असं गोल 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 फिरते मस्त. <laughs> मस्त वाटते बिचारे. हा, आणि आता एवढं मस्त वाटते का काही विचारू नको. हा, खरंच लय मस्त वाटते. आणि सोनोग्राफीमध्ये मस्त त्याचे हात असे लहान लहान पाय मस्त दिसते. मला दाखवते ते कॅम्प्युटरवर, त्या याच्यावर कॅम्प्युटरवर डॉक्टरीन. पाय ग म्हणते, पाय ग, ए रोशनी बघ बघ म्हणते, अशी म्हणते. मग तुम्हाला म्हणलंही होतं मी ना काढू नका म्हणून. मग अन बरं झालं ना आता, पाय बरं आता तेच किती सगळे जण खुश आहे. हा, अन काही हो, पोरग हो पोरगी हो, किती जण सगळेच खुश आहे तू आले आले. आता काय बाद दिवस जाते वा, आता पाचवा महिना संपून राहिला, तुले सहावा लागल, सातवा आठवा नववा बाद दिवस जाय ते सातवा महिना करून ना ती आई नाही. आता काय माहित कोण करते, तर माई आई करते का माई सासू करते, ते लय टाईम आहे अजून, 5 वाजता व्हायचं आहे व कम्प्लीट. हा, आता पाचवा व्हायले टाईम आहे अजून थोडंसं. आणि का व, अनिल मामा येऊन राहिले होते ना, ना आता आपल्याला म्हणे इथंच थांबा म्हणे, आणि आलेच नाही अनिल मामा, आपण सोबतच जाऊ म्हणे घरी ना. अहो मी तेच म्हणून राहिली होती ना, आ का बाबा म्हणे सोबत जाऊ म्हणे, बाबा आले आहे इकडं तर सिटीत, तर बाबा म्हणे सोबत जाऊ, मला फोन गिन केला बाबानं, तुम्ही थांबा म्हणे इथं ऑटो स्टॉप जवळ, म्हणून तर थांबू नाही मी. तर बाबा याले किती टाईम लागते आणि कितीक नाही का. बरं जाऊ दे, ऑटो इथं नाही लागली हो, नाही तर गेलो असतो आपणच घरी. हा बाबा येत बसत आणि ऑटो इथं नाही हो काही. पाहू अगर नाही का ऑटो आला तर आपण चालले जाऊ. अनिल मामाची काही वाट पाहू नाही. माणसं कायच्यातही बसून येते बिचारे, कोणाची गाडी भेटली गावातली एखाद्याची टू व्हीलर तर त्याच्यावरही बसून येते, आपलं सापत पडते. आणि त्यातल्या त्यात माया असं ऑटो गिटो भेटला तर चाललं जाऊ, पण भरून ऑटो असला तर नाही येत बा मी अशी. त्याला लागेच थोडेसे सूरज सांगे मला जास्त पैसे देजो म्हणे, आणि घरपर्यंत ऑटो करजो म्हणे, पण असं दाबून दुबून ऑटो भरण ना म्हणे, तशात बसजो नको म्हणे. हो ना, ऑटो भेटला तर पाहिजे ना. सांगू ना आपण त्याले. हा, आणि तर पहिली गोष्ट त्याकडं पाहून तो आला ना तुले स्पेशल सीटच देणार, मग देणार नाही तर काय त्याला काही समजत नाही का ऑटोवाल्याले. आणि थोडेसे 10-20 रुपये जास्त द्यायचा, घरपर्यंत सोडते डायरेक्ट तो ऑटोवाला. हो तसंच करावं लागेल आता. काय म्हणते मग तुझीवाली कॉलेज लाईफ? ते नशीब खरंच किती मस्त आहे बाई. आ राणी, आ लग्न झाल्यावर ते बाबा तुले शिकून राहिले. आ आपल्या गावात तर कोणतीच पोरगी लग्न झाल्यावर शिकली नाही व. आ ते बाबा खरंच मस्त आहे पण राणी. आ माय बाबाने नसतं शिकवलं, माय जर असं झालं असतं तर. आणि मी पाय बिचारी घेऊन बसली हे. आ आणि खरंच हे असं नसतं झालं ना तर मी बी विचार केलाच असता बिचारे लग्न नाही करायचा. 2-3 वर्ष नसतं केलं लग्न, मी फायनल इयर केलं असतं पूर्ण. पण आता तर मी काहीच करू शकत नाही हो. हा आता तर काही करूच शकत नाही. आता डिलिव्हरी ना मग नंतर त्या बाळाचं, आता तर काही मायवाला झालं गेलं बिचारे मायवाला. आता मला का नाही हाऊस वाईफच म्हणून राहायला राहा लागन आता मला. आणि सूरज तसंही मला काही करू देत नाही बिचारे. सूरज माझ्यावर प्रेम करते पण नाही का मला काही करूच देत नाही बिचारे. पहिलेच त्यानं वॉर्निंग दिली होती मला, लग्न झाल्यावर काही करायचं नाही यार रोशने, असा म्हणे चांगला.
<laughs> बाई, तुले लय सोपी वाटते आहे ना रोशनी, लय सोपी वाटते. हे जर लग्न आधी असतं माय शिक्षण तर गोष्ट वेगळी. आता लग्न झाल्यावर बिचारे माय मनही बी लागत नाही व खरंच शिक्षणात. तुले खोटं काय सांगा, आ खरंच मला ना असं समजत नाही पहिलच्यासारखं. असं 4 वर्षाचा गॅप पडला ना बिचारे आता माया याच्यात, तर मला नाही का आता धीरे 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 ना समजून राहिलं थोडं थोडं, पण असं एकदम समजू येत नाही बिचारे आता. आ आणि काय तू म्हणतं माय नशीब चांगलं, आता कायचं चांगलं व? हे नवरा नसता सुद्धा, नवरा नाही आहे सुद्धा. नवरा जर चांगला असता तर आता मी बी त्यासारखीच मस्त म्हणजे चांगली राहिली असती घरी. काय नाही मला असं डबल शिक्षण करा लागलं असतं. हां, लग्न झाल्यावर चांगलं तरी वाटते का बरं? शिक्षणाचं जाऊ दे, शिक्षण कोणत्याही वयात करता येते, असं काही नाही. लग्न झाल्यावरही मी नवऱ्याच्या घरूनही शिक्षण केलं असतं, माझ्या नवरा चांगला असता तर. हां, आणि पण आता झालंच ना बिचारे, आता डबल प्रेशर मायावर. हां, आता मला अभ्यास करावाच लागन मन लावून. नाही केलं तर मग सारे लोक काय म्हणन, पोरीनं म्हणन बापाचे पैसे बुडवले, असं नाही म्हणन का बिचारे? हां, आणि एक तर माया मनही लागून नाही राहिलं हो अभ्यासात बिचारे. हा, मायावाल्या डोक्यातून ते जातच नाही. आता पाय ना, परवाची माई तारीख तारीख होती, तारखीवर गेली. आता वकील म्हणे आता झालंच आहे म्हणे जवळ तुमचं काम, तुमचं सोडचिठ्ठी होणारच म्हणे आता पक्कं सारं म्हणे, तुमच्या इकडूनच आहे म्हणे, तुमच्या याच्या फेवरमध्ये, तर आता सगळं बरोबर होणार म्हणे. तर दिलासा वाटला बिचारे थोडासा म्हणाले. हां, चला म्हटलं सुटका भेटून जाईन, पण मग मन लागत नाही ना बिचारे. एखादं मन अभ्यासाला कसं राहते, सगळं फ्रेश मन राहते. हां, फ्रेश मन पाहिजे सगळं. हां, आता त्या पोरी बारी पोरं बारं बिचारे, अन आता मी जरी त्याच्या ह्याच्यातली दिसतो, हा माझं लग्न झालेलं नाही, मला नाही का त्याच्यासोबत नवाजेबस वाटते बिचारे. आता मी त्या दिवशी नाही का एक पोरगी आहे कॉलेजमधली आशा, ते तिचा बॉयफ्रेंडच येऊन बसला बिचारे रूममध्ये आमच्यावाल्याने. ते चालेच नाही माझ्यासोबत, चालणं चालणं चालणं, बाहेर येऊ फिरून थोडंसं दाखवणं मला गार्डन गिर्डन म्हटलं, आपल्यावाल्या कॉलेजमधलं कॉलेज दाखव. ते बसली बिचारे तिथं. मला म्हणे हो माझा बॉयफ्रेंड होय. मी मनातल्या मनात म्हटलं, अहो बिचारे कायले करतं बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड, हे काही फायद्याचं नाही. हा, काय कामाचं म्हटलं हे. हा, अन चांगलं निघालं तर बरं, नाही तर कोणत्या कामाचं? हेच वय आहे, मी तरी सांगितलं तिले समजव, हेच वय आहे म्हटलं शिक्षणाचं, काही बनाचं काही फायदा नाही. मी तिला सांगू शकली नाही बिचारे का माझं लग्न झालेलं आहे का काही, आणि मी लग्न झाल्यावरही शिकून राहिली, आणि पाय माया असं झालं, तुले वेळ आहे तू वालं आणि तू कर बा, आणि याच्यात फंद्यात पडू नको, असं सांगू शकली नाही बिचारे. फक्त तिला एवढंच सांगितलं मी ना का बाई याच्यात पडू नको म्हटलं, हां चांगली शिक पहिले आणि मग म्हटलं लग्न आणि फग्न तुझ्या मतानं कर लागेल, मायबापाईचा काही नाही म्हणणार म्हटलं तुले. तर हो म्हणे बाई ते वाली अशी आहे हो बिचारे. सांग हो मग काय करतं.
आता तिलेच काय म्हणू बाई, मी तर काही म्हणू शकत नाही, कारण मी स्वतःच केलं. हा, माझ्या 12वीचे पेपर झाल्यावर आता 18 वर्षाची झाली म्हणा. आता 18 वर्षाची झाल्यावरच लग्न झालं का नाही मायावाला? पण आता 18 वर्षाचंही म्हटलं तर काही लग्न करायचं वय आहे का? हे असंच असंच झालं मायावाला म्हणून केलं बिचारे मीनं. हा, काही नाही, ते प्रेमातच असते माणूस. प्रेमात असला म्हणजे ना, आता तुला सांगतो ना, आता कितीक महिने झाले वा आमच्या लग्नाले? झालेच कितीक महिने, 2 या 3 महिने नाही झाले बरोबर. हा, तर असं वाटते आता कायलेच केलं बाई. हा, चांगली शिकते 2-3 वर्ष, हा फायनल इयर पूर्ण करते न मग करते लागे. सूरज सोबतच करत होती मी लग्न म्हणा, पण मला असं वाटते मी कॉलेज लाईफ थोडंसं जगा लागत होतं. हा, आणि 18 वर्षातच लग्न करून टाकलं मी ना. हा, आणि मा आईच्या मागं आणि बाबाच्या मागं घोर. आपण नाही का प्रेमाच्या धुंदात असतो ना, माय बापाचंही ऐकत नाही बिचारे. असं आहे राणी. मग <laughs> आता पस्तावून राहिली का हो तू? हा रोशनी? मग नाही तर काय, पस्तावली नाही मी, पस्तावाची गोष्ट नाही, पण झालं ना आता हे राहिलं कॉलेज कॉलेज करायचं, कॉलेज लाईफ जगायची आणि हेच घेऊन बसली आता. मग सांग बरं. आणि आता लेकरू होय, लेकरू होय ना, मग ते झाडझूड करा ना, भांडे घासा न हेच करा न तेच करा, आणि लेकरूही होय ना. आता झालं, गेली माझी जिंदगी. काय फायदा एवढा अभ्यास करून? 12वी नंतर 70% आणले बिचारे म्हणा. हा, मला वाटलं मी शिकीन बा चांगली, मला काय माहिती अंदातल्या मनात असंच होईल म्हणून मायवाला. जाऊ दे बाप्पा, आता जे झालं ते झालं. <laughs> पस्ताव नको, पस्ताव नको. लेकरू मोठं झालं 2 एक वर्षाचं का टाकून देजो नाव, त्याच्यात काय आहे? नाही बिचारे, ते बाबा तुझ्या सोबत आहे, तुझ्या घरचे तुझ्या सोबत आहे बिचारे. माई सासू नाही ऐकणार आणि त्यातल्या त्यात मायवाला नवरा तर तुले माहीत आहे सूरज ह्याकडे दिमागा, तोही नाही ऐकणार बिचारे, नाही शिकू then बिचारे मला. आणि मग माई सासूही म्हणन, माई सासू आहे थोडीशी समजदार, सासऱ्याचं काही टेन्शन नाही म्हणा, पण मग माई सासूही समोर जाऊन म्हणन राहू दे आता काय ते शिकतं, आता लेकरू झालं ना काय जातं असं म्हणूनच ना आता नाही होत बिचारे माय शिक्षण. <laughs> आता काय सांगू बिचारे मी, तू सांग बरं <laughs> रोशनी, काय सांगू आता मी? तुम्ही करून ठेवलं असं, माय मले सोबती झाली असती ना आता तू. हा, मस्त दोघे जणी गेलो असतो आपण कॉलेजमध्ये आणि मस्त शिकलो असतो, त्याच्यानं माय मन लागलं असतं. मला कॉलेजमध्ये एकटं एकटंच वाटते हो सारं. हा, असं कोणी ओळखीचं नाही, काही नाही. त्या पोरी आहे बिचारे, त्या आपल्याच नादात राहते बिचारे. नवीन नवीन आहे त्याचं आता, तर याले फोन त्याले फोन, त्या पोराले लाईन देणं आणि ह्या पोराला लाईन देणं. आता त्याचं वय आहे, तर करते बिचारे त्या. मी त्याच्याकडे टुकू मुकू टुकू मुकू पाहतच राहतो बिचारे. मला येते हसाय बी आणि नंतर बिचारे त्याच्यावर दयाही येते. मी म्हटलं बाई आता ते वय आहे शिकायचं आणि अशा करते. आपणही बी, मी तर गेलीच नाही म्हणा, हां 12वी नंतर गेलीच नाही, काय सांगा. पण आपल्यावर रट्टे गट्टे, मायावर तर रट्टे गट्टे पडले बाई. तर मला तर आता त्या गोष्टीत काही इंटरेस्ट नाही वाटत. तू काही म्हण राणी रोशनी. जाऊ दे, चांगला भेटेपर्यंत तू काही हे नको करू. आता तुला सांगतो, आणि अभ्यासात लागते तर मन लाव, हे सगळं डोक्यातून काढून टाक तू. काय ते पडलं नाही आहे ते तुझ्या नवऱ्याचं, त्या नवरा नवरा करत नको बसू आता. त्याला मार लात आणि चांगली जात जाय, मस्त कॉलेजमध्ये जाय आणि मस्त एन्जॉय कर आणि काय म्हणते मस्त अभ्यास कर मस्त बढिया आणि चांगली स्वतःच्या पायावर उभी होय मग. आणि एखादी भेटला गिटला ना चांगला <laughs> भेजू नको, नाही तर बेकाळे भेशील. हा चांगला जर असला स्वभावाले आणि चांगला जर एकच असला तर सांगतो त्या बाबाले गिबाले. नाही बा, मी नाही पडत आता त्या फांदात, जाऊ दे तिकडं, मला पाहिजेच नाही. माय शिक्षण बरं मी बरीन. आता मला डबल मोका भेटन का? एक वेळा मायबाबाच्यानं भेटला. मी नाही करत आता, शिक्षणाकडे लक्ष देतो बापा मी, काही असो. आता हे एकदाची माझी सोडचिठ्ठी झाली का बस झालं मोकळं, मग काही टेन्शन नाही मला. हो ते बी आहे, बरोबर आहे ते मला. आपण हे अनिल मामा कधी येन व? ऑटो येऊन नाही राहिला ना, अनिल मामाही नाही आले. जाऊ दे माय बाबाचं तिकडं, आपण चाललं जाऊ. भेटला ॲटो तर मी देईन अर्धे पैसे, तू दे जो अर्धे पैसे, दोघी मिळून ॲटो करून चाललं जाऊ घरी. माझ्याकडून उभं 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 राहायला नाही होत. बसतं काय इथं खाली? न नाही तर रोशनी खाली खाली बस ना थोडंसं, पाय माय दुखले, तूही बस. हा बस बाप्पा, मी नाही बसत. मायवाले तिथं बसू बसू दवाखान्यात बसू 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 सारं माई कंबर दुखून गेली. मी नाही बसत, मी उभीच राहतो ऑटो येतपर्यंत.
अरे हे राणी होय का? राणीसारखी दिसून राहिली हे पोरगी. राणी होय का हे? बोलाव का नाही बोलाव गड्या? चाल एक शब्द बोलूनच देतो.
अमाय सर, अमाय सर, सर काय झालं हो? काय झालं, अशी कोण करून राहिली? हे माय सर होई ना बिचारे, माय सर होई ना.
राणी, राणी साखरे होय ना तू? आणि तू आज कॉलेजमध्ये नाही आली वाटते, इथं काय करू राहिली?
सर नाही, आज ना मी आलीच नाही कॉलेजमध्ये, नाही आली सर.
बरं बरं बरं.
बापरे, दिसाले काय मस्त आहे वय हावाला. हा हो व, राणी, तुयाला सर तर मस्त दिसते व. हा किती खास आहे व दिसाले. हो सागर सर होय ते, मस्त आहे दिसाले आणि स्वभाव लय मस्त आहे. आणि शाळेतल्या पोरी नाही का ह्या सरच्या तर लयच मागं लागते बिचारे, लय मस्त आहे सर. हो का हो?
सर, तुम्हाला सुट्टी झाली का? कॉलेज तर तसंही आपलं 2:30 वाजता सुटून जाते, तर तुम्ही तर कॉलेजमध्ये राहता ना 4 वाजेपर्यंत, तर तुम्ही आज लवकर काऊन?
मला हे बँकेत काम होतं ना, म्हणून मी लवकर आलो. कॉलेजमधूनच आलो डायरेक्ट इकडं. बँकेत काम होतं तर बँकेत आलो. चला, तुम्हाला चाय वगैरे प्यायचं असेल तर चाय पाजतो, चला.
नाही नाही सर, नाही नाही, माझे बाबा येणार आहे आता, तर नाही नाही, आम्ही चाय वगैरे नाही पेत. मी तर नाही पेत ना, रोशनी अशा ह्याच्यात पिणार नाही चाय, तर नाही येणार आम्ही. अन तुम्ही प्या चहा, तुम्ही प्या.
<laughs> मी चाय नसतो घेत ग राणी, मी चाय नसतो घेत. आणि रेग्युलर कॉलेज करत जा बरं तू. हा, असं दांडी नाही मारायची, रेग्युलर कॉलेज करायचं. तुला काहीतरी करायचं आहे म्हणता ना, तुझी पर्सेंटेज छान आहे तुला, तर रेग्युलर कॉलेज कर. म्हणजे कसं गॅप नको पडू देऊ आता. पहिलेच तुझं 4 वर्षाचा गॅप आहे म्हणतो ना, तर रेग्युलर कॉलेज कर, म्हणजे सगळं काही लक्षात बसते. एका दमानं असं तू एका दमान 4 वर्षानंतर आली, त्यातही तू असे कॉलेज अटेंड करत नाही तर कसं काय समजणार तुला? आता मी तुझ्या कॉलेजवर नाही आहे, मी से से म्हणजे कॉलेजवर म्हणजे मी तुझ्या क्लासवर नाही आहे. माझं सेकंड इयरला आहे, मी इंग्लिशला शिकवतो, नाही तर मग मी तुला शिकवलं असतं. हां, तुला काही समजते वगैरे का? काही अंडरस्टँडिंग होते का?
नाही सर, धीरे धीरे आता होऊन राहिलं, धीरे धीरे करतो सर.
हो, लक्ष दे आणि रेग्युलर कॉलेज कर. आणि नाही काही समजलं ना, काही प्रॉब्लेम असला तर मला सांगायचं आणि बिंदास यायचं, ऑफिसमध्ये यायचं आणि बिंदास सांगायचं काही प्रॉब्लेम असला तर. घाबरायचं नाही हा.
हो सर, हो.
चल मग, येते.
हो सर, हो.
या पोरीले पाहिलं तर मला अजबच फिलिंग होती. काहून तर हे पोरगी मला ना माहीत नाही, बाकी पोरीपेक्षा लय वेगळी वाटते आणि चांगली बी आहे. आज तर लय वेगळीच दिसून राहिली ही पोरगी, छान दिसून राहिली, मस्त वाटून राहिली पोरगी.
राणी, हे सर तर त्याकडे जरा जास्तच गोड देऊन पाहून राहिले हो. नाही तर एवढे काही कॉलेजचे सर, आता कितीकच कॉलेजच्या पोरी राहते आणि एवढ्या अंगवणीनं नाही बोलत दिसल्यावर. तूच कशी काय त्याच्या लक्षात राहिली व राणी? आ, मले तर काही वेगळंच वाटते बाई, तू काही मग. <laughs> काही आहे रोशनी, तू काही विचार करतो भयाडासारखी. ते सर कुठं, मी कुठं, काही पण. हा, त्या सरच्या मागं किती चांगल्या चांगल्या पोरी लागते आणि ते सर काय माया मागं लागणार का? हां, आणि ज्या दिवशी त्या सरले माहीत पडत का माय लग्न झालेलं आहे बा म्हणून, ते सर माझ्यासोबत बोलणार बी नाही. मी नाही का त्यासोबत बोलून राहिली होती का नाही, ते सर ते एक सारखी मी ते टक लावून त्या सरकडेच पाहत होती, किती मस्त दिसते, आणि ते सर त्याकडे पाहून राहिले होते. तू काही म्हण, त्या सरच्या मनात ना त्याविषयी थोडंसं हाय बाई. मी पहिल्या नजरेतच ओळखलं बाई, तुले ओळखू नाही आलं पण मी ओळखलं. तू काही म्हणा राणी, तू काही म्हण, <laughs> मला तर वाटलं बाई तसंच. आता मी त्याच्यातून गेलेली आहे तर मला वाटलं ना कधी प्रेम केलंच नाही आणि तुझ्या नवरा तर लायकीचाच नाही प्रेम करण्याच्या, त्याच्यावर तर झालंही नसून ते प्रेम कधी नाही, तुला वाटलंही नसून तसं काही. <laughs> नालायकच आहे तो एक नंबरचा. नाही हो, मला नाही वाटत ते सर असे काही हे करन म्हणून. काय बाई, आणि मी नाही पडत बाई त्या फंदात. काहून का अगं त्या सरले न चल बा, त्या सरले माहीतही पडलं न सामोरं जाऊन माय लग्न आज ना उद्या तर माहीतच पडणे. ते सर मग माहीत पडल्यावर नाही का बोलणारही नाही पाहिजे माझ्यासोबत. आणि आपण काय रे मन दुखून घ्यावं आणि त्याच्यात पडाव बिनफालतू. मी नाही पडत बाई त्याच्यात, जाऊ दे तिकडं. आपल्याला आपलं त्याच्यात काही भविष्यच आहे नाही तर आपण हा पायच कायले टाकाव नाही. हो, ते आहे म्हणा. जाऊ दे, दे सोडून गोष्ट. तेच ते अभ्यासाकडे लक्ष. आणि काही जर प्रॉब्लेम असला तर सांगत जा. आता ते सेकंड इयरले आहे म्हणते सर, तर ते करन ना तुले मदत शिक्षणात, थोडंफार समजून सांगत जायन तुले, तर सांगत जा नाही समजत असलं त्या सरले. हो, म्हणे की नाही म्हणा ते सर, पाहा लागन.